नमस्कार मंडळी, कसे आहात? चला आज मस्त बेत. अरे वा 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 वा, ही आहे कढी, मस्तपैकी ताकाची कढी केलेली आहे. आणि आणि इकडं चाललेलं आहे वडा, <laughs> वडापाव करायला चाललेला आहे मस्तपैकी कढी वडापाव. तळतोय वडे, इथं बघू शकता छान करून ठेवलेले आहेत. गोळे होत आले म्हणजे झालेत. आणि इथं मस्तपैकी तळले, गरम तवा होता त्याच्यात ठेवले. इकडं कढी केलेली आहे, छान करा खायचं, कढी वडापाव खायचा आहे. चला म्हटलं करा, आवडीचं आहे म्हणजे आवडतं, वडापाव आवडतो मला, कोणाला आवडतो. मस्त झालेत क्रिस्पी. इकडे कांदा पण चिरून ठेवलेला आहे. इथं पाव पण आहे, बघू शकता मस्तपैकी. एकच पाव घेते. आम्हाला ह्याच्यामध्ये कढी देता का हो? ओके बस. आणि वडा हे बघू शकता, चुरा. <laughs> आणि एक चमचा, हे बघू शकता. अशी आहे डिश छानपैकी. वडापावचा एक घास आणि कढी एक चमचा असं खायचं. हे आहे हो कढी वडापाव खाण्याची पद्धत इकडं आहे म्हणजे अशी. चला आता वडे पण तळून घ्यायचे आहे छान सगळे. आणि असं या कढी वडापाव खायला.